नमस्कार, मी पंजाब डख. आणि 1, 2, 3 सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला सांगू इच्छितो, जळगाव जिल्हा झालं, बुलढाणा जिल्हा झालं, अकोला जिल्हा झालं, अमरावती जिल्हा झालं, वर्धा जिल्हा झालं, नागपूर जिल्हा झालं, भंडारा, त्याच्यानंतर ह्या पट्ट्यामध्ये मात्र तिकडचा पाऊस चालूच राहणार. म्हणजे त्या पट्ट्याच्या नंतर तिकडं मध्य प्रदेशच्या बाजूनं काही त्या खालून म्हणजे नांदुरा त्या घाटाच्या नांदुरा त्या तालुक्याकून त्या खालच्या साईडनं अकोट ह्या भागाकून परतवाडाकून ह्या पट्ट्यामधला मात्र पाऊस कंटिन्यू मात्र इकडला जरी कमी झाला तर तिकडला मात्र पाऊस चालू राहणार आहे. म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा, एकदम महाराष्ट्रातला पाऊस सगळीकडला बंद होणार नाही. मग पाऊस कुठं पडणार आहे तर तुम्हाला सांगतो, 1, 2, 3च्या दरम्यान इकडला सांगितलं, त्याच्यानंतर परत एकदा सांगू इच्छितो की परत एकदा मुंबई, नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो की 4 सप्टेंबर, 5 सप्टेंबर, 6 आणि 7च्या दरम्यान परत मुंबईकडे देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबई, नाशिक, नंदुरबार, धुळे म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे इगतपुरी त्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे 4-5 सप्टेंबरच्या दरम्यान परत मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून त्या मुंबईच्या जनतेने देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की राज्यात सांगायचं झालं तर मग 4-5 सप्टेंबरला देखील तुम्हाला एक सांगतो, मग नुसतं मुंबई नाशिकलाच पाऊस नाही पडणार, तर तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये विदर्भात बी पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. पूर्व विदर्भाचे 6 जिल्हे, मग ते कोणते? वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, म्हणजे पूर्व आणि पश्चिम विदर्भ दोन्ही जिल्हे सांगतो, बुलढाणा, त्याच्यानंतर वाशिम, म्हणजे ह्या विदर्भात देखील ना 4, 5, 6, 7 सप्टेंबरच्या खूप जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर विदर्भ सांगितलं तर मग आता मराठवाड्यात काय परिस्थिती राहील 4, 5, 6 सप्टेंबरला? मराठवाड्यात देखील 4, 5, 6, 7च्या दरम्यान नांदेड जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे, लातूर जिल्ह्याला खूप पडणार आहे, परभणी जिल्ह्याला पडणार आहे, हिंगोली जिल्ह्याला पडणार आहे, धाराशिव जिल्ह्याला पडणार आहे, त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्याला पडणार आहे, बीड जिल्ह्याला पडणार आहे, जालना जिल्ह्याला पडणार आहे, संभाजीनगरला पडणार आहे. म्हणून ह्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी 4, 5, 6, 7 तारखेचा देखील अंदाज लक्षात घ्यायचा.